ऐसा तुझको जब से हो गया, समझो रब से प्यार हो गया.
आणि आता पुढे चाललो मी. आणि या सगळ्या प्रश्नाचे उत्तर दिले आणि ती आली. कोण ती? इकडे इकडे लक्ष द्या. ती आली कोण? शूर्पणखा. कोण? मी तर म्हणत असतो सुपर नाका, कारण ते लंकेत जायच्या अगोदरचा टोलच होता तो. शूर्पणखा आली. तेव्हा कधी आली तेव्हा ते म्हणली मला तुमच्याशी लग्न करायचं. भाऊ इकडे बघा तात्या, कोणाला म्हणली? रामाला. राम काय म्हणले, मी माझी बायको सोबत आणली, पण तो त्याच्याकडे बायको नाही. कोणाकडं? लक्ष्मणाकडे. ते काय करीत होतं माहिती आहे? ते बाणाला धार लावित होतं. काय करीत होतं?
हा, आणि त्याच्यापाशी गेली आणि त्याला म्हणली एक्सक्यूज मी. हे असलं नव्हतं एक्सक्यूज मी फ्यूज मी, दलिंदर धंदा उठून काढले होय. वंशाचा दिवा लावायचा का विजवायचा मला सांगा? लावायचा. मग लेकराच्या वाढदिवसाला काय फुकिता मम्मी आणि पप्पा दोघं, हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे. असं नाही पाहिजे, असं नाहीच पाहिजे. सुदिनम सुदिनम. जन्म ऐका आता, आता लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. ती लक्ष्मणाकडे गेली आणि म्हणली मला तुमच्याशी लग्न करायचं. इकडे बघा, इकडे बघा. लक्ष्मण काय म्हणले? लांब सरक, थोडं लांब, अलीकडे जरा, धार. कोण आहे तू, तुला कोणी पाठवलं इथं? तिनं रामाकडे दाखवलं ते असं बोल. आता रामाकडे बघितलं लक्ष्मण तर पंक्चर झाले. ते म्हणले असं देवाची इच्छा आहे, विनोद करायची. मग लक्ष्मण तिला काय म्हणला, तुला मालकीन व्हायचंय का नोकरानी व्हायचं? ते म्हणली मालकीन. म्हणला मग तिकडं. ती वापस त्याच्याकडे गेली. राम म्हणला काही नोकर असे असतात की जे, म्हणजे काही मालक असे असतात जे फक्त नोकराचं ऐकतात, मी फक्त त्याचंच ऐकतो. मग तू, ते म्हणले मग तिकडे जाते. तवर तर यानं तलवार ओके केलेली होती ती घासून. तिनं परत एकदा विचारायला आली, एका क्षणाचा विचार नाही केला, मारली तलवार महाराज. आणि तलवार अशी मारली, नाक कान बिनु भई विकरारा, जुन स्रवसै तुझे धारा.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
नाक कान बिनु भई विकरारा, जनु स्रवसै लगे रुके धारा.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
खरदूषण गई पही बिल पाता,
धिक धिक तव पौरुष बल भ्राता. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
कान आणि नाक कापले. इकडं बघा, राग कशावर येतो? मग कापल्यालाच बरं आहे. खरदूषण नावाच्या राक्षसाकडे ती गेली आणि सांगितलं की काहीही झालं तरी चालेल, पण त्या दोघांना तुम्ही संपवा. 14,000 सैन्याला घेऊन, इकडे लक्ष द्या, 14,000 सैन्याला घेऊन खरदूषण आले. कोण आलं?
सगळे बोलत आहेत, फक्त इथपर्यंत आपण म्हणा कोण आलं. खरं दूषण भाऊ, 14,000 सैनिक बघितलं. विश्वस्त मंडळी सगळी ऐका. लक्ष्मण काय म्हणे, दादा मोठ्याच्या घरची बाई होती काय की राव? म्हणलं कसं काय, लोक लय चालेल म्हणलं. राम म्हणले तुझं काम संपलंय, तू मध्ये जा, तिला सांभाळ. 14,000 सैन्यासहित खरदूषण आला. प्रभू रामचंद्राने
बोलिए रामचंद्र भगवान की
जय. शूर्पणखा रावणाकडे येते, रावणाला सांगते, बंधू जी सांग, राजनीती बिनु धनुबिन धर्मा. राजनीती काय सांगते की आपल्या राज्यावर कोणी आक्रमण केलं, आपल्या राज्यातील महिलांना कोणी सतवलं तर मागं सरकायचं नाही. माझे नाक कान कापले, तू माझा भाऊ आहे. रावण तरी बी चिडले नाही, पण रावणाला ती काय म्हणली, त्यांच्याकडे एक स्त्री आहे, ती तुझी पत्नी होण्याच्या लायकीची आहे. रावणाला खूप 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 जेव्हा भरवलं गेलं तेव्हा रावण चिडले, मारीच्याकडे गेले. नीट ऐका, नीट ऐका, कथा नीट ऐका. दशमुख गये जहां मारीचा, नाई माथ स्वार्थ रत्नीचा. याचा अर्थ काय होतो? रावण मारीच्याकडे गेला निलेश भाऊ, आणि अंतःकरणात स्वार्थ ठेवून त्याच्या समोर असं डोकं वाकिलं. काही जण वाकत आहेत बघा, काही जणाची अशी खोड असते, ते वाकलं की समजायचं आपला काटा काढणार. स्वार्थी लोक, लय जण तुम्हाला भेटत असते ना, आम्ही तुमच्या पायाची धूळ आहेत. तू नको रे बाबा धूळ राहू, वरी जा म्हणा. ती धूळच पुन्हा डोळ्यात जाते भाऊ. हा ऐका, चले अत्यंत बारकाईनं, अत्यंत अंतःकरणपूर्वक बराबर आपण वेळेत थांबणार आहेत. कुठं आले आता? आता थांबलेले कुठे आहेत ते? पंचवटीत. ठिकाण कोणचं?
गोदावरी नदी तट ही बटाई, चारही युग प्रसिद्ध सो अहि. गोदावरी नदीच्या तीरावर ही घटना घडते. ऐका, लक्ष द्या. दशमुख गये जहा मारीचा,
दसमुख गयो जहा मारीचा,
नाई मात स्वारथ रतनीचा,
नाई मात स्वार्थ रतनीचा,
नयनी नीच कै अति दुखदाई,
नयनी नीच के अति दुखदाई,
जिमि अंकुश धनु उरग बिलाई,
जिनि अंकुश धनु रग बिलाई. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
इकडं लक्ष द्या. मारीची राक्षसाकडं दशरथजी गेले. इकडं बघ माय, हे इकडं बघ आई, हा लक्ष देत आहे? कोण कोण लक्ष देत इकडे बघा, छान. मारीची नावाच्या राक्षसाकडं रावण गेले आणि रावण असं सांगतायत मारीचीला, तुला माझ्यासोबत चालावं लागेल. एका ठिकाणी वेश बदलून जायचंय. भाऊ त्याला फक्त एवढं सांगितलं बहीण भाऊ की दोघ जण आहेत, असे तरुण आहेत, तेवढं माणूस तर मारीच म्हणला आपल्याला नको. का? तेव्हा म्हणला विश्वामित्राच्या यज्ञाच्या रक्षणाला तेच दोघं होते, त्यांनी मला असा खंडित बाण मारला होता, तिथून उडून मी इथं पडलो होतो, तेव्हापासून मी चांगला वागायला लागलोय, राक्षस राहिलो नाही, माझ्या डोक्याला ताण देऊ नका. पण मारीचीला रावण काय म्हणला? मारीचीला रावण म्हणले, इकडे बघा, जर तू माझ्यासोबत नाही आला तात्या तर मी तुला मारून टाकेन. मग मारीच्याने विचार केला, या नालायकाच्या हातानं मारण्यापेक्षा रामाच्या हातानं मेलेलं बरं. मग त्याने सुंदर तव मारीची हृदय अनुमाना, मारीचीने त्यावेळेला हृदयात असा विचार केला. तुलसीदासजींनी फार गोड वर्णन केलंय.
न वही विरोधे नाही कल्याणा. 9 जणांसोबत विरोध केल्याच्या नंतर कल्याण होत नाही. तात्या, ते 9 जण कोण कोण आहेत माहित आहे? एक स्त्री, दुसरा मर्मी, तिसरा प्रभू, चौथा शट, पाचवा धनी, सहावा वैद्य, सातवा बंदी, आठवा कवी, नववा मानसगुणी. हा सांगा, असे ऐकतात तुम्ही जणू काय उद्यापासून चांगलं वागणार आहे का? आणि काय काय तर असे मस्त असते का, असे बसले ना, तू काय तपाशी मला? हं? 9 जणाला विरोध करू नये म्हणून सांगितलं. सीतामाईला तोपर्यंत प्रभू रामचंद्र इकडे काय म्हणतात? सुनहु प्रिया व्रत रुचिर सुशीला, मैं कछु कर ललित नर लीला.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
तुम पावक महु करहु निवासा, जो लगी करो निशिचरी नासा.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
आता आपण एक लीला करू. तू अग्नीमध्ये स्वतःचं शरीर ठेव, जवळ राक्षसाला संपवत नाही तोवर तू माया म्हणून माझ्यासोबत राहा. ठरलं. लक्ष्मणाच्या परस्पर केलेला निर्णय हा एवढा. ओ अरे इकडं बघा, आता तिनं बी मायावी रूप घेतलं. आणि मारीची कसं आहे बोला ना बरं, कशाचं रूप घेतलं आई? मी जाऊ का घरी जाऊ का? सोन्याच्या हरणाचं. कशाच भाऊ? बर, आता सोनं कुणाला आवडत नाही हात वर करा. बघा, अहो ते दोन सुद्धा ते म्हणते ना आपण करू, आपली इज्जत राहील म्हणून.
हा.
मी बादशाहची एक घटना सांगत असतो महाराज. बादशाह आणि बिरबल हे दोघांचे संवाद झाला. बादशाह म्हणला आपल्या राज्यामध्ये लोक कसे आहेत? तर बिरबल म्हणला सगळे बायकाचे ऐकणारे झालेत राजन, काही भारी राहिलं नाही. बादशाह म्हणला असं नसेल, मतदान घेऊ. मतदान घेतलं. इकडे बघा, ओ गाववाले इकडे बघा, एकीकडे पाटी लावली बायकोच्या ऐकण्यात असणारे आणि एकीकडे पाटी लावली बायकोच्या ऐकण्यात नसणारे. ऐकण्यात असणाऱ्याकडे 10,000 लोक होते उभे मतदान करायला. इकडं बघा, पण 10-12 वयस्कर म्हातारे बायकोच्या ऐकण्यात नसणारे यांच्या लाईनला उभे होते. बादशाह म्हणलं हे वाघ आहेत का नाही 12?
बिरबल म्हणला त्यांना जाऊन विचारू आपण. तर बिरबल त्यांच्याकडे गेला, म्हणला तुम्ही इकडे कसे काय थांबले? म्हातारे काय म्हणले,
आम्हाला घरून सांगितलं होतं गर्दीत जाऊ नका म्हणून केलं.
अरे सोनं आवडत नाही असा माणूसच नाही राजा, 1 ग्राम आणि जीवाला आराम. आमच्या गावाकडे आजी आहे बरं का, ए माय आजी इकडे बघ, तिच्या नवऱ्यानं तिला सोनं कधी घेतलंच नाही. म्हातारी भांडायची सुरुवातच तिथून करायची बाबा.
आयुष्य गेलं आयुष्य, पण कधी तुमच्या मनी आलं नाही की हिला मनी घ्यावं. आयुष्य गेलं.
इकडे बघा, मराठी शब्दाची कोटी कुणा कुणाला कळते बघा.
तुमच्या कधी मनी आलं नाही मला मनी घ्या. आयुष्यभर मनी मनी करीत राहिले.
शेवटी त्या म्हाताऱ्याला राग आला. दादा त्या म्हाताऱ्यानं काय केलं, ए माय इकडे बघ माय, ते पाट्याचा वरवाटा असतो ना, तो वरवाटाच न्याला दुकानात आणि त्याला सोन्याचा पत्रा लावून आणला. कशाला? आणि बायकोच्या हातात दिला, महाराजी धर तुला दागिना. ती बायको म्हणायची
कधीच आणलं नाही, पण एकदाच आणलं, इतकं मोठं आणलं. माझ्या मालकाचा माझ्यावर इतका जीव बाबा.
म्हातारी इतकी खुश. इकडं ऐका, ए माय, तिनं बैलाचा कासरा घालून ते गळ्यात घातलं आणि दळायला बसली. जुन्या काळात दळत होते ना, ते दळताना ते असं व्हायचं. 4 किलो पीठ दळूस तर म्हातारी सोनं चांगलं नाही महाराज. म्हणून तर वारकरी संप्रदाय काय सोनं घालू शकत नाही असं नाही. कंठाला तुळशीची माळा शोभते महाराज, कंठामध्ये रुद्राक्षाची माळा शोभते. मांसाहार विरहित जीवन हिंदू संस्कृतीचं ध्येय आहे. मद्यविरहित जीवन, व्यसन विरहित जीवन आहे का? चलू पण ते केलं बाबा, बाबाजी त्याने ते सोन्याचं रूप घेतलं आणि हरण दिसलं कुणाला? थोडा बारकावा ऐका परमार्थातला जर ऐकायचा असेल तर. भाऊ गोविंद भाऊ, अरे भाऊ मुकुंद भाऊ, ते हरण कुणाला दिसलं? सीतेला दिसलं. ते दिसलं कुणाला? सीतेला. राम तिथंच होते पण त्यांना ते हरण दिसलं. कस काय?
सीता मायावी होती आणि हरण सुद्धा मायावी होतं. मग मायावी मायावीला लवकर दिसतो. सीता म्हणते ते हरण पाहिजे. प्रभू रामचंद्र धनुष्य घेऊन त्याच्या मागं पळाले. कुणाच्या? हरणाच्या. बरोबर. हे तिकडे गेले, सर्र दिशी बाण मारला. थोडा इकडे बाण मारला, मारीचीच्या छातीचं भेदन झालं आणि मारीची ओरडला, लखन लखन. सीतामाई घाबरली, सीतामाई घाबरली. आता अजून एकदा सांगतो बाबाजी, अंगणामध्ये उभारलाय लक्ष्मण आणि कुटियामध्ये सीता. तर हा आवाज पहिल्यांदा कुणाला यायला पाहिजे? लक्ष्मणाला. पण आला नाही. कुणाला गेला डायरेक्ट? मायावीचा आवाज संताला सतवत नसतो, मायावीचा आवाज मायावीला सतवतो महाराज. सीता मायेचं रूप घेतलेलं आहे, तिला आवाज गेला आणि ती तिथून बाहेर आली. लखन, अभी तुमने भैया का आवाज, स्वामी का आवाज सुना? तो म्हणला नहीं तो भाभी, मुझे लगता है तुम्हारे भैया परेशानी में. निलेश भाऊ, ते म्हणलं विश्व की कोई ऐसी घटना नहीं है जो राम भैया को परेशान कर सके. लक्ष्मण, तुझ्या मनात काहीतरी वाईट आलंय, तुला असं वाटतंय की तुझ्या भावाचा मृत्यू व्हावा आणि त्याच्यानंतर तू माझ्याशी लग्न करावं. डोळेच डबडबले. सीतेच्या समोर वहिनी येत आहे असे हात जोडले आणि लक्ष्मण म्हणतात, माँ, सौमित्रा नंदन लखन के लिए जानकी माँ है और राम भैया पिताजी है, भला मैं ऐसी सोच कैसे सोच सकता हूं? डोळे डबडबले त्याचे, ऐकत नाही. पण विनाशकाले विपरीत बुद्धी रचलेलं असतं, नियोजन असतं. सीता म्हणते तुझ्या रडण्याचा माझ्यावर परिणाम होणार नाही, तू जा आणि राम भैयाला, तुझे भैया माझे स्वामी त्यांचे कुठे आहेत बघ.
लक्ष्मणजी निघाले. आता बसलेल्या सगळ्या महिलांना प्रार्थना. एक रेषा मारली होती कोणी? लक्ष्मणानं. तशी हिंदू संस्कृतीने एक रेषा मारलेली आहे जगण्या वागण्याच्या पद्धतीची. जोपर्यंत ती लक्ष्मण रेषा कुटुंबातली स्त्री ओलांडत नाही तोपर्यंत जगातल्या कुठल्याच रावणाची ताकद नाही तिला हात लावायची. महाराज, मर्यादेचं उल्लंघन होतं म्हणून गोंधळ आहे. आज तर हे बाबा आलेत ना, काश्मीरचे आहेत ते, जम्मू. हो, अरे आता तर काय कुठं बी राम होणार हो. दूध मागो तो खीर देंगे, काश्मीर मागो तो. फार सुंदर प्रकरण आहे राजा, ऐका. अजून एकदा एक वाक्य बोलतो माय, जेवढ्या महिला आहेत ना माझ्याकडे बघा, आई इकडे बघता, एक वाक्य बोलायला ऐका. सीतेला रावण पळवून न्यायला आला त्यावेळेला कोणच्या वेशात आला? बोला मोठ्यानं म्हणा. मग आता एकच वाक्य सांगतो, काळजात ठेवा. साधूचा वेशातला रावण तुम्हाला ओळखता आला पाहिजे. वता पायावर पाणी. जिथं आचरण शुद्धी असेल तिथंच मस्तक टेकवायचं, नाही तर काय टेकवायची गरज नाही. पराई नारी रखुमाई समान, ही वारकरी संप्रदायाची शिकवण आहे. रामकृष्ण परमहंस नावाचा एक साधू स्वतःच्या बायकोची आई म्हणून पूजा करतो. भारत देशामध्ये होतं महाराज. वयाच्या 29व्या वर्षी शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये असंच भगवं वस्त्र धारण करून माझ्या देशाचा युवान संन्यासी कोण होता सांगा? हे बा, कोण? Up India and conquer the world with your spirituality, take the whole responsibility on your own shoulders. हे अमृताचे अधिकारीगण, ईश्वराचे पुत्र, तुम्ही अमृताचे वारसदार. मृगराजांनो उठा आणि आपण मेंढरे आहोत हा वृत्ताभ्रम झाडून टाका. तुम्ही जरामरण रहित नित्यानंद स्वरूप आत्मा आहात अशी शिवगर्जना करून हिंदुस्थानच्या झोपलेल्या तरुणांना जागा करणारा युवान संन्यासी स्वामी विवेकानंद आमच्या देशाचा वैभव आहे. हे शिळपटाचं काम आहे महाराज, हे त्याला अंगात रग लागत आहे. येऊ द्या त्या मावशीला, येऊ द्या, येऊ द्या.
हा, इकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. कुठं आलो? मारीचीला बाण मारला होता, लक्ष्मण तिथं गेले. जाताना काय करून गेले? बोला ना. रेषा मारून गेले, पण साधूचा भेष धरून आला. पाहिलं तो भेष. अरे भेष भिक्षु का धर के, भिक्षा का आग्रह करके, जनक सुता सीता को छल बल से ले गया हर के. बड़ा दुख पावे हो, बड़ा दुख पावे रे राजा राम जी की रानी.
राम कहानी सुनो रे राम कहानी, राम कहानी सुनो रे राम कहानी.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
बड़ा दुख पावे हो, बड़ा दुख पावे रे राजा राम जी की रानी.
राम कहानी सुनो रे राम कहानी, राम कहानी सुनो रे राम कहानी.
वा, इकडे बघा माझ्याकडे. अंतःकरणामध्ये विकृतीचा परिणाम सीता पळवून नेली, बरोबर? इकडे बघा माझ्याकडे भाऊ. क्रिकेट कोण कोण बघता? हात वर करता का क्रिकेट? अरे बघत असले तर हात वर करना, भेता काय तुम्ही? बघता आणि बघत जा.